Sanej Ayurvedic food supplement and medicine. मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवण्याच्या तयारीत असणाऱ्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना अटक. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांचा निषेध व्यक्त करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवण्याच्या तयारीत असणाऱ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना पेण इथं पोलिसांनी ताब्यात घेतले. पेण इथं मुख्यमंत्र्यांविरोधात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी निदर्शने केली. मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करण्याकरता मुख्यमंत्री आज कोकणचा दौरा करत आहेत. या दौऱ्यादरम्यान मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवण्याच्या तयारीत असलेल्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. महिलांवरील अत्याचाराच्या वाढत्या घटनांबाबत निषेध व्यक्त करण्याकरता महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवण्याच्या तयारीत होते. मात्र पोलिसांनी सर्व कार्यकर्त्यांना आधीच ताब्यात घेतलंय. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.